सिद्धेश्वर केसरी मायदी मैदानाचा सेमी क्रमांक 7 सुटला आहे. सेमी क्रमांक 7मध्ये आज आपला कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि सर्जा 10-10, जो सर्जा 10-10 पण कैलासवासी पंढरीशेठ फडके यांचा सर्जा 10-10 आज आपल्या मित्रांनो कडेने पळताना दिसला. बघताय मित्रांनो, निकाल रेषेच्या जवळ असं वाटलं की गाडी लॉबी झाली, परंतु मित्रांनो गाडी लॉबी झाली नव्हती. पटकन निकाल देण्यात आला. गाडी आतमध्येच होती, त्याच्यामुळे या गाडीला निकाल देण्यात आला आहे. आणि व्हाईट गोल्ड शिकू शेठ आणि सर्जा 10-10 कैलासवासी पंढरीशेठ फडके आणि बैलगाडी क्षेत्रासाठी भरपूर काही दिलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव कायम टॉपलाच राहील आणि त्यांच्या दावणीतील नंदी देखील मित्रांनो कायम टॉपलाच राहतील. जबरदस्त अशी जोडी पाळली. फॉर्च्युनर मैदानामध्ये बकासूरसोबत पाळून ट्रॅक्टर मिळवला होता सर्जाने आणि आजसुद्धा जवळजवळ टॉप गाडी पाळली. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.